नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे अंबड्याची भाजी. ही अंबड्याची भाजी आहे. आपण सर्व देठ काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण घेऊया 1.5 ग्लास पाणी. हे झालेलं आहे 1.5 ग्लास पाणी. त्यानंतर आंबाड्याची बारीक कापलेली भाजी, धुवून घेतलेले थोडेसे तांदूळ, त्यानंतर हरभऱ्याची डाळ, थोडासे शेंगदाणे, 2-3 हिरवी मिरची. याला आपण मस्त शिजून घेऊया 2 शिट्ट्या देऊन. हे बेसन घेतलेलं आहे. आपण याला थोडंसं पाणी टाकून कालवून घेऊया. आपली भाजी शिजून झालेली आहे. त्यामध्ये आपण बेसन कालवून घेतलेलं आहे आणि त्यात घेऊया. त्यानंतर आपण थोडासा गूळ घेऊया. आंबाड्याची भाजी आंबट असते, त्यामध्ये थोडासा गूळ घातलेला आहे आंबट गोड भाजी होण्यासाठी. त्यानंतर आपण मीठ घेऊया आणि हळद. मग आपण एकदम मस्त त्याला हटून घेऊया. मस्त फेटून घेऊया. एकदम भारी फेटले गेलेली आहे, आपण बघू शकता. आता गरम झालेला आहे. आपण मोहरी घालूया, जिरं, बारीक केलेला लसूण, कढीपत्ता, आणि लाल मिरची. लसण थोडासा जास्त घालायचा, लसणाने चव खूप छान येते. फोडणी एकदम मस्त कडकडली आहे. आता आपण यात भाजी घालूया. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला मस्तपैकी रंग आलेला आहे.